येवल्यात विक्रमी दिव्यांग सहाय्यता, एकशे अठ्ठावन्न मोटार चालित ट्रायसायकल जप्त. प्रधानमंत्री व दिव्याशा केंद्र सुरू करण्याची माजी खासदार समीर भुजबळ यांची घोषणा. नाशिक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नांमुळे आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेडच्या सी एस आर योजनेअंतर्गत भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अल्मिको संस्थेच्या वतीनं येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना मोटार चलित ट्रायसायकलचे मोफत वाटप करण्यात आले. या ऐतिहासिक उपक्रमाअंतर्गत तब्बल एकशे अठ्ठावन्न दिव्यांग बांधवांना या सुविधा देण्यात आल्या. माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. येथील पैठणी पर्यटन केंद्रात आयोजित या विशेष सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद सदस्य राधाकिसन सोनवणे, येवले विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहर अध्यक्ष दीपक लोणारी, जलसिंचन सेलचे अध्यक्ष मोहन शेलार, अल्मिको कंपनीचे डॉक्टर किरण पावरा व डॉक्टर कमलेश यादव तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भुजबळ कुटुंबांचा पुढाकार. या उपक्रमाबद्दल बोलताना माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले, दिव्यांग बांधवांचं जीवन अधिक सुखकर करण्यासाठी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. यापुढे कोणताही दिव्यांग शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाही यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच येवल्यात लवकरच प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र सुरू करण्यात येणार असून या केंद्राच्या माध्यमातून दर महिन्याला दोनशे ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी करून त्यांना आवश्यक ती मोफत साधनं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यासोबतच दिव्यांग बांधवांसाठी नियमित तपासणी शिबिरं आयोजित करून त्यांना आवश्यक ती सर्व मदत पुरवली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केली आहे.
दिव्यांग बांधवांसाठी जे सायकल वाटप कार्यक्रम झाला आहे, काय अ, योजना आहे, कसं, किती वितरित करण्यात?
अ, भारत सरकारच्या वतीने अ, माननीय पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी साहेबांच्या वतीने खास करून दिव्यांग व्यक्तींसाठी अनेक उपक्रम हाती घेतलेले आहेत. तर त्याच प- पद्धतीचा हा एक उपक्रम होता की जिथे जे आहे अ, सध्याच्या आता नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे ज्या अ, बॅटरीवर स अ, चलित ज्या आहेत ह्या अ, म, सायकली आहेत, ज्या अपंग लोकांना जे आहे त्यांना अ, बाहेर पडता येत नाही किंवा काही अ, व्यवसाय करता येत नाही, कुठे जाता येत नाही आणि त्यांच्याकडे सोयसुद्धा नाही किंवा अशा पद्धतीचे कुठच्या सायकली आपण विकत घेऊ शकतो. म्हणून सरकारच्या वतीने जे आहे अ, हा प्रयत्न होता. तर म्हणजे तीस जानेवारीला जे आहे एक कॅम्प आम्ही जे आहे घेतला होता की त्या कॅम्प कॅम्पमधून जे आहे अनेक जे लोक जे अ, दिव्यांग आहे अ, त्यांची तपासणी केली गेली. नंतर जवळजवळ एकशे साठ लोक जे आहे त्याच्यामध्ये जे सिलेक्ट झाले होते आणि त्यांना जे आहे या सायकली देण्याचं ठरलं होतं आणि आज जे आहे त्या त्याचं वाटप जे आहे आ- आज इथे होत आहे.
पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या वतीने त्या त्याचा जे फायनान्स करण्यात आलेलं आहे. अलिम्को कंपनी जी आहे त्यांनी ह्या मॅन्युफॅक्चर केलेले आहेत. जवळजवळ नाशिक जिल्ह्यासाठी जो ह्या वर्षीचं टार्गेट त्यांचं दोनशे सायकलींचं होतं, तर त्यातल्या एकशे साठ सायकली ज्या आहेत आपल्या येवल्या तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना जे आहे त्याचं वाटप करण्यात आज आलेलं आहे. जवळजवळ जे आहे अ, एक सायकल जे आहे मोठं सत्तर ऐंशी हजाराची आहे. अ, एक एक सव्वा कोटीच्या आसपास अ, खर्च जे आहे अ, ह्या उपक्रमाला झालेला आहे. मी भारत सरकारच्या वतीने घेण्यात येणाऱ्या ह्या उपक्रमाबद्दल त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्याचबरोबर अलिम्को कंपनी आणि पॉवर फायनान्स कंपनी यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जे आहे या येणाऱ्या काळामध्ये जे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.